धावत्या AC बसमध्ये कपलचे शरीर संबंध, बस कंडक्टर गोत्यात, 22 सेकंदाचा व्हिडिओ व्हायरल. घटना आहे नवी मुंबई महानगर परिवहन बसमधली. ही बस पनवेलहून कल्याणकडे जात असताना एका जोडप्यानं सार्वजनिक बसमध्ये शरीर संबंध ठेवले. सुदैवानं त्यावेळी बसमध्ये फक्त ते जोडपं आणि बसचा कंडक्टरच उपस्थित होता. बस हळू चालत होती आणि एका कारमधून जाणाऱ्या व्यक्तीनं त्या जोडप्याला पाहिलं. त्यानं लगेच 22 सेकंदाचा एक व्हिडिओ शूट करून सोशल मीडियावर शेअर केला आणि बघता बघता तो व्हिडिओ व्हायरल झाला. बस कंडक्टरनं या प्रकाराकडे दुर्लक्ष केलं असं म्हणत त्याच्या विरुद्ध कारवाई सुरू करण्यात आली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार कंडक्टरनं या प्रकारावर लक्ष ठेवायला हवं होतं. सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारची कृती करणं हे कायद्यानं गुन्हा आहे. भारतीय दंडसंहितेनुसार अश्लील वर्तन केल्यास दंड किंवा तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. या प्रकरणात पोलिसांकडून ही कारवाई होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला असून अनेकांनी यावर संताप व्यक्त केलाय. पण अशा व्हिडिओजना शेअर करणं देखील कायद्यानं गुन्हा ठरतो. तुमचं यावर मत काय? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.